नमस्कार, मी मुंबईच्या जवळ ठाण्याला राहतो. अनेक एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलीस अधिकारी इथं ठाण्यामध्ये आजपर्यंत होऊन गेले मागच्या काही काळामध्ये. त्यांचे अनेक खरे खोटे एन्काउंटर आम्ही अनुभवले. अर्थात म्हणजे त्या एन्काउंटरच्या जागांवरती काही आम्ही नसायचो प्रत्यक्ष, परंतु अशा घटनांना नंतर पाय फुटून त्यातील सत्य बाहेर येतच, ते फार काळ लपून राहत नाही. त्यातील काही घटना तर माझ्या अगदी कायमस्वरूपी लक्षात राहिलेल्या आहेत. त्यापैकी एक चांगलीच आठवते. ठाण्यातील नौपाडा भागामध्ये एक गुंड होता. त्याचा एन्काउंटर करायचं एका पोलीस अधिकाऱ्याने ठरवलं. म्हणजे ते का कोणाच्या सांगण्यावरून वगैरे ते जाऊ द्या. मग त्याच्यावरती पाळत ठेवून त्याला ताब्यात घेण्यात आलं. आमच्या ठाण्यामध्ये येऊरची टेकडी हा एक अतिशय निसर्गरम्य भाग आहे. नाही, पूर्वी होता. आता सगळ्या माजोरड्या धनदांडग्यांनी त्यावरती कब्जा करून तिथं त्यांचे बंगले, रिसॉर्ट, हॉटेल्स वगैरे उभारून त्या जागेचा पूर्णपणे सत्यानाश करून टाकला आहे. आमच्या लहानपणी मला आठवतंय, शाळेला सुट्टी, रविवार वगैरे असताना आम्ही घरून जेवणाचे डबे वगैरे घेऊन तिथे पिकनिकसाठी जायचो आणि निसर्गामध्ये खेळण्या बागडण्याचा मनमुराद आनंद लुटायचो. आता तिथे तशा मोकळ्या जागा शिल्लक राहिलेल्या नाहीत. ते असो, तो वेगळा विषय. तर त्या एन्काउंटर स्पेशालिस्टसोबत त्याची टीम त्या गुंडाला घेऊन पोलिसांच्या गाडीतून येऊरच्या टेकडीवरती गेले. तिथं त्याला पोलिसांच्या गाडीतून खाली उतरायला सांगितलं. आपलं आता काय होणार हे त्या चाणाक्ष गुंडाच्या तात्काळ लक्षात आलं. तो पण अतिशय मुजोर आणि उन्मत्त स्वभावाचा होता, तसाच जगला होता. खाली उतरतानाच त्यानं त्या एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलीस अधिकाऱ्याला अगदी थेटपणे विचारलं, तुम्ही आता इथे ठोकणार आहात का मला? तो अधिकारी म्हटला हो. मग काही क्षण त्या गुंडानं काही विचार केला आणि म्हटला, मला फक्त शेवटची एक सिगरेट ओढू द्या बस. तो अधिकारी त्यावर म्हटला, ठीक आहे, काहीच हरकत नाही माझी तुझी सिगरेट ओढण्याला. मग त्याला सिगरेट आणि लायटर किंवा माचीस पुरवण्यात आलं. त्यानं 2-3 झुरके मारले सिगरेटची आणि मग तो बोलला, ठीक आहे, ठोका आता मला. बघा, त्यानंतर त्या अधिकाऱ्यानं त्याला मागे वळायला सांगितलं आणि मग त्याच्यावरती गोळ्या झाडल्या. खेळ खल्लास. दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये अगदी ठळक वृत्त झळकलं. एका खतरनाक गुंडांचा पोलिसांनी केला पाठलाग, गुंडानं केला पोलिसांवरती गोळीबार आणि मग स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी केलेल्या गोळीबारामध्ये गुंडाचा झाला खात्मा. त्या घटनेच्या काही दिवसानंतर त्या टीममध्ये असलेल्या एका पोलीस हवालदारानं माझ्या ठाण्यातील एका पत्रकार मित्राला बारमध्ये दारू पिता पिता हे सगळं सांगितलं आणि मग त्याच्याकडून हे सगळं मला समजलं. हे एन्काउंटर वगैरे कसे केले जातात ते त्या घटनेतून पहिल्यांदा मला समजलं. त्यानंतर मग अशा प्रकारच्या बऱ्याच घटना ऐकण्यामध्ये, वाचण्यामध्ये आल्या आणि त्या सगळ्यातून लक्षात आलेली बाब ही की फारच कमी एन्काउंटर खरे असतात. म्हणजे खरंच अपराधी पळत वगैरे असतो पोलिसांपासून आणि पळत असतानाच तो पोलिसांवरती गोळ्या वगैरे झाडत असतो वगैरे. 90%हून अधिक एन्काउंटर फेकच असतात. संबंधित अपराधी आधीच पोलिसांच्या कस्टडीत किंवा पोलिसांच्या ताब्यात असतात आणि त्यांना रितसर मारून टाकून मग बाकीचा म्हणजे ते पळत होते वगैरेचा देखावा निर्माण केला जातो. आणि त्यातही आणखीन पुढची एक बाब म्हणजे त्यापैकी बरेच एन्काउंटर हे त्या गुंडाच्या विरोधी टोळीतील गँग लीडर्सची सुपारी घेऊन किंवा त्या गुंडामुळे त्रस्त असणाऱ्या राजकारण्यांची सुपारी घेऊन केलेले असतात. आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात बडे एन्काउंटर किंग किंवा एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो आणि ज्यांना एका प्रकरणामध्ये कोर्टानं नुकतीच आता जन्मठेपेची शिक्षा सुनावली काही दिवसांपूर्वीच, त्या प्रदीप शर्मांच्या नावावरती तब्बल 312 एन्काउंटरची नोंद आहे. म्हणजे पहा, दया नायक, प्रफुल्ल भोसले, रवींद्रनाथ आंग्रे, सचिन वाझे, विजय साळसकर आदी अनेक पोलीस अधिकारी एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून एका काळामध्ये प्रसिद्ध झालेले होते. मुंबईतील त्या काळी प्रचंड फोफावलेलं गँगवार या अधिकाऱ्यांनी नियंत्रणात आणलं हे खरं, परंतु त्यानंतर यापैकी काही अधिकारीच अतिशय उन्मत्त आणि मस्तवाल बनले. प्रचंड भ्रष्टाचार यापैकी काही अधिकाऱ्यांनी पुढच्या काळामध्ये केला. वेगवेगळ्या सुपाऱ्या वाजवण्यासाठी, माणसं मारण्यासाठी आणि न मारण्यासाठी सुद्धा, जीवदान देण्यासाठी सुद्धा या अधिकाऱ्यांनी प्रचंड खंडणीखोरी केली, प्रचंड पैसा कमवला आणि त्यातून हे अधिकारी प्रचंड गब्बर झाले. या अधिकाऱ्यांना कसा आवर घालावा असा प्रश्न त्यानंतर पुढच्या काळात सरकार पुढे काही काळ निर्माण झाला होता. म्हणजे पहा, भीक नको पण कुत्रा आवर या आपल्या म्हणीप्रमाणे एक वेळेस गुंड परवडले, परंतु हे भ्रष्ट एन्काउंटर स्पेशालिस्ट नको असं म्हणण्याची पाळी सरकारवरती आणि लोकांवरती आली होती. आपल्या मार्गात आडवं येणाऱ्या कुणालाही हे पोलीस अधिकारी, एन्काउंटर स्पेशालिस्ट बिनदिक्कतपणे मारून टाकू लागले होते. सरकारचे बदली आदेश वगैरे जुमानीत नव्हते अजिबात. अखेर बऱ्याच काळाने, बऱ्याच प्रयत्नाने त्यांना आवर घालण्यात सरकारला यश आलं. ते असो, यामध्ये बऱ्याचदा काय होतं की काही राजकारण्यांना, सत्ताधाऱ्यांना जनतेमध्ये आपली मलिन होत चाललेली प्रतिमा वेगवेगळ्या कारणांनी उजळवायची असते किंवा एखाद्या मुद्द्यावरून जनतेचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचं असतं, वळवायचं असतं, तेव्हाही fakeencounter घडवून आणले जातात अशा प्रकारचे. उदाहरणच घ्यायचं तर आपल्या मागच्या वर्षाच्या ऑगस्ट महिन्यात आपल्या इथे badlapurच्या शाळेमध्ये चिमुरड्या मुलींवरील अत्याचाराचं प्रकरण उघडकीला आलं आणि ते प्रकरण पाहून संपूर्ण राज्यामध्ये जनतेमध्ये प्रचंड आक्रोश होता, प्रचंड संताप आणि चीड होती. लोक रस्त्यावरती उतरत होते, लोक रेल्वे ट्रॅकवरती उतरत होते, रेल्वे बंद पाडत होते. ते सगळं सुरू असतानाच मालवणला समुद्रकिनाऱ्यावरचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला.
अवघ्या 8 महिन्यांपूर्वीच त्यापूर्वी त्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते झालं होतं. त्याबाबत समोर आलेल्या सगळ्या गलथानपणामुळे सुद्धा राज्यभरामध्ये जनतेच्या मनामध्ये चीड आणि आक्रोश, संताप होता. त्या badlapurच्या शाळेचे मुख्याध्यापक आणि ट्रस्टी फरार होते. इकडे त्या मालवणच्या पुतळ्याचा शिल्पकार फरार होता. संपूर्ण राज्यभरातले लोक सरकारचे प्रचंड वाभाडे काढत होते. साहजिकच महाराष्ट्र सरकार अस्वस्थ होतं. विधानसभा निवडणूक जवळ आली होती. लोकक्षोभाचं वातावरण कायम राहिलेलं सरकारला अजिबात परवडणारं नव्हतं आणि त्यातूनच मग त्या badlapurच्या प्रकरणातील तो जो नराधम आरोपी akshay shindeला मारून टाकण्याचं ठरवण्यात आलं असणार नक्कीच. बॅकग्राऊंड चेक करूनच मग त्या इन्स्पेक्टर संजय शिंदेंची निवड त्या पथकामध्ये करण्यात आली आणि तसंच असणार म्हणजे ते, कारण हातात बेड्या घातलेल्या आरोपीला थंड डोक्यानं मारून टाकायचं, त्याचा खून करायचा एक प्रकारे, हे काम पोलीस दलातील प्रत्येक पोलीस अधिकारी करूच शकत नाही. ते सुद्धा संवेदनशील असतात. त्यासाठी हे संजय शिंदेंसारखे अधिकारीच लागतात, बेड्या घातलेल्या आरोपीला शांत डोक्याने मारून टाकणारे, कायदा कोर्ट वगैरे सगळं फाट्यावर मारायला तयार असणारे. त्या akshay shindeला मारून टाकल्यावरती मारे त्या इन्स्पेक्टर संजय शिंदेंनी त्या akshay shindeने त्यांच्यावरती गोळी चालवली वगैरे असा काहीतरी बनाव केला आणि जखम करून घेतली, लगेच हॉस्पिटलमध्ये वगैरे ॲडमिट झाले. मग बरेच राजकीय नेते पुढारी त्यांना भेटून त्यांचं कौतुक करायला हॉस्पिटलमध्ये लगेच धावले, स्पर्धाच लागली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे हातातील पिस्तूल उंचावणारे मोठमोठे होर्डिंग रातोरात राज्यभरात झळकले. त्यावर देवाभाऊंचा न्याय असं काय स्लोगन मोठ्या अक्षरामध्ये सगळीकडे लिहिण्यात आलं. मुख्यमंत्री तेव्हाच्या एकनाथ शिंदेंनी स्वतःची पाठ थोपटून घेतली, त्यांचेही मोठमोठे होर्डिंग राज्यभरामध्ये झळकले, शिंदे साहेबांचा न्याय वगैरे. पण या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी जो अहवाल काल न्यायालयामध्ये सादर केला आणि न्यायालयाने न्यायाधीशांनी त्यावरती जे भाष्य केलं त्यातून हे सगळेच पूर्णपणे हे सगळं सरकार निर्वस्त्र झालं, नागडं झालं, त्यांची पुरती लाज गेली. इन्स्पेक्टर संजय शिंदे आणि त्यांच्या टीमनं अगदी ठरवून आणि नियोजनपूर्वक akshay shindeला मारून टाकलं हे सिद्ध झालेलं आहे. त्याने काहीही पोलिसांची बंदूक वगैरे हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता हे सुद्धा सिद्ध झालं. त्यामुळं जे शौर्य दाखवल्याचा आव ती टीम आणत होती पोलिसांची, त्यांचा पूर्णपणे पर्दाफाश झाला. आता त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेशसुद्धा कोर्टानं दिलेले आहेत. या संजय शिंदे आणि त्यांच्या सहकारी दोषी टीमवरती कठोर कायदेशीर कारवाई व्हायलाच हवी, त्यासाठी दबाव निर्माण व्हायला हवा, तरच कदाचित ते त्यांचं तोंड भविष्यात उघडतील. आणि त्या माकडीनीच्या गोष्टीप्रमाणे, माहिती आहे ना ती माकडीनीची गोष्ट आपल्या सगळ्यांनाच, एका विहिरीत की डबक्यात एक माकडीन आपल्या एका छोट्या पिल्लासह पडते.
आधी तर ती आपल्या पिल्लाला डोक्यावरती घेऊन त्याला बुडण्यापासून वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करते, परंतु त्यात आपल्याला यश येणार नाही आणि आपण दोघेही डुंबून पाण्यामध्ये मरू हे लक्षात येताच मग ती माकडीन सरळ डोक्यावरील आपल्या पिल्लाला पायाखाली घेते आणि स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. तसं या इन्स्पेक्टर संजय शिंदे आणि त्यांच्या टीमवरती कठोरात कठोर कारवाई होण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली तर कदाचित ते तोंड उघडतील त्यांच्यापैकी कोणीतरी आणि मग त्या akshay shindeला अशा प्रकारे मारून टाकण्यास त्यांना सरकारमधून नेमकं कोणी सांगितलं, कोणाचा आदेश होता ते कदाचित उघड होऊ शकेल. अर्थात त्यांनी ते उघड करण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्यांचासुद्धा खात्मा केला जाऊ शकण्याची सगळी शक्यता आहेच, कारण आपले हे सगळे सध्याचे राजकारणी कोणत्या आणि किती खालच्या थराला जाऊ शकतात ते बीडच्या मस्साजोगच्या सरपंचांच्या प्रकरणावरून आपण सगळे पाहतोय, अनुभवतोय, नाही का? त्यावेळी या फेक एन्काउंटरचं भावनेच्या भरामध्ये समर्थन करणाऱ्या लोकांनी सुद्धा आता इतक्या दिवसांनी का होईना जरा शांतपणे विचार करायला हवा. मी अर्थातच हे समजूच शकतो की आपल्या इथे कायदा सुव्यवस्थेचे सगळे सध्या धिंडवडे उडालेले आहेत, न्यायालयीन खटले वर्षानुवर्ष सुरूच राहतात, त्यामुळे न्यायाला प्रचंड विलंब होतो, न्याय मिळत नाही वगैरे. परंतु तरीसुद्धा अशा प्रकारच्या फेक एन्काउंटरचं समर्थन आपण करता कामा नये, कारण काळ सोकावतो. अपराध्यांना कायदेशीर मार्गानंच शिक्षा शासन व्हायला हवं. आपण जर संविधानाला मानणारे नागरिक असू, तुम्ही, मी, आपण सगळे, आपण जर कायदाप्रेमी आणि या देशाचे जबाबदार नागरिक स्वतःला मानत असू तर अपराधांना कायद्याच्या मार्गानं शिक्षा व्हायला हवी, यासाठी आपण सातत्यानं आग्रही असायला हवं. आणि या badlapur सारख्या संवेदनशील प्रकरणात जनमताचा प्रचंड रेटा निर्माण करून कायदेशीर मार्गाने सुद्धा त्वरित न्याय मिळवता आला असताच की. याबाबतची दोन ताजी उदाहरणं अगदी आजची आहे, म्हणजे आजच्याच सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये त्यासंबंधीच्या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत, तुम्ही वाचा. पश्चिम बंगालमध्ये कोलकात्यातील सरकारी रुग्णालयातील त्या दुर्दैवी आपल्या निवासी महिला डॉक्टरवरती बलात्कार करून नंतर तिचा निर्घृण खून करणाऱ्या त्या नराधम आरोपीला काल तिथल्या न्यायालयानं आजन्म जन्मठेपेची शिक्षा सुनावली. लोकमताच्या प्रचंड रेट्यामुळे अवघ्या काही महिन्यात हा निकाल लागला त्या केसचा आणि तो नराधम आरोपी कायमसाठी आता काळ कोठडीमध्ये डांबला गेला. दुसरं प्रकरण केरळचं आहे. ग्रीष्मा नावाच्या एका मुलीनं आपल्या काकाच्याच मदतीनं आपल्याच प्रियकराची निर्घृण हत्या केली होती, घडवून आणली होती. 2 वर्षाच्या आत त्या खटल्याचं कामकाज पूर्ण होऊन तिला काल न्यायालयानं थेट फाशीची शिक्षा सुनावली. आणखीन मागच्या काही काळातील अशी काही उदाहरणं आपल्याला देता येऊ शकतील. कायदा, कोर्ट वगैरे बाजूला सारून पोलिसांनीच झटपट न्याय करावा आणि आरोपींना मारून टाकावं असं जर आपण म्हणू लागलो तर काय अनागोंदी होऊ शकेल, काय परिस्थिती निर्माण होऊ शकेल याचा विचार करायला हवा. आपल्या वैयक्तिक राग लोभापोटी सरकारच्या स्वार्थासाठी पोलीस कुणालाही मग मारू शकतील, ते चालणार आहे का आपल्याला? उद्या सरकारवरती टीका करतो म्हणून सरकारच्या गुप्त आदेशाने पोलीस कुणालाही मारून टाकतील. आपल्या राजकीय विरोधकांना संपवून टाकण्याच्या सुपाऱ्या सरकारकडूनच अशा संजय शिंदेंसारख्या पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या जातील गुप्तपणे. हे सगळं चालणार आहे का आपल्याला? हे सगळं आपल्याला मान्य आहे का? तुमच्याशी एखाद्याचा काही वाद असेल, समजा शेतीभातीचा, जमीन जुमल्याचा किंवा अन्य काही, तो माणूस एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला हाताशी धरून तुमचा खात्मा करू शकेल, का घडू शकणार नाही असं सांगा पाहू. त्यामुळे हा देश कायद्याच्या आधारे आणि संविधानात्मक मार्गाने चालायला हवा, यावर आपण सगळ्या सुजान लोकांनी ठाम राहायला हवं. akshay shinde प्रकरणात काल कोर्टानं जे भाष्य केलंय ते आपल्याला तेच सांगणारं आहे. तो akshay shinde नराधम असेल, सैतान होता, सगळं मान्य, परंतु म्हणून सरकारमधील कुणाचं तरी ऐकून त्याला अशा प्रकारे पोलिसांच्या गाडीत बेड्या घातलेल्या परिस्थितीत मारून टाकण्याचा अधिकार पोलिसांना नव्हता. न्यायालयाच्या माध्यमातून त्याला फासावर लटकावणं हाच योग्य मार्ग होता आणि जनमताच्या रेट्यामधून ते काही महिन्यामध्ये आपल्याला घडवता सुद्धा आलं असतं. कोलकात्याचं उदाहरण अगदी ताजं आहे, कालचंच आहे. असो, याविषयी इतकंच भाष्य करायचं होतं. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.